हिंगणघाट तालुक्यातील वडनेर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत एका पोलीस निरीक्षकांची रात्री झोपेतच मृत्यू झाला असून हृदय विकाराच्या तीव्र झटक्याने हा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मनोज वाढिवे असं मृत पोलीस निरीक्षकाचं नाव असून सदर घटनेने जिल्हा पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत याबाबत माहिती जाणून घेतल्याचं वृत्त आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज वाढिवे हे शुक्रवारी रात्री पोलीस स्टेशनमधील काम आटपून परिसरातील शासकीय निवासस्थानात आराम करण्यासाठी गेले होते. सकाळी पोलीस ठाण्यातील अन्य कर्मचाऱ्यांकडून त्यांना कामाकरिता वारंवार मोबाईल फोनवर संपर्क करण्यात आले, मात्र कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांनी शासकीय निवासस्थान गाठत दार वाजवले, मात्र आतमध्ये मनोज वाढिवे मृतावस्थेत पडले असतील याची पुसटशीही कल्पना त्यांना नव्हती. पोलिसांनी बाहेरून बराच वेळ दार वाजवले, पण कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे पोलिसांनी दार तोडण्याचा निर्णय घेतला. घरात प्रवेश करताच पोलीस निरीक्षक हे मृतावस्थेत आढळून आले. त्यांचा मृत्यू हा झोपेत हृदयविकाराचा धक्का आल्याने झाल्याचं सांगण्यात आलंय. या घटनेमुळे परिसरात आणि पोलीस प्रशासनात खळबळ निर्माण झाली असून पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.